नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, आज जर आपण जान्हवीचं रूप पाहिलं असेल तर ते पूर्ण निक्कीच्या अपोजिट होतं. म्हणजे फक्त जान्हवीच नाही तर तिचा जो पूर्ण ग्रुप आहे तो निक्कीच्या अपोजिट आहे. पण जान्हवीचा जो काही तोरा आहे आज जर पाहिला आपण निक्कीच्या अपोजिट, तर ती जी जान्हवी आहे तीच पुढे येऊन आता निक्कीच्या अपोजिटमध्ये गेलेली आणि निक्कीला सपोर्ट करायला सॉरी जान्हवीला सपोर्ट करायला तिथं आर्या देखील आहे आणि तिचा ग्रुप देखील आहेच. पण आता ही जी जान्हवी आहे ती निक्कीच्या अपोजिट गेल्यामध्ये काय काय घटना आता घडणार आहेत, काय काय होऊ शकतं याची कल्पनाही आपण आता करू शकत नाही. आतापर्यंत म्हणजे बिग बॉस पाहणाऱ्या प्रत्येकाला वाटलं असेल की जान्हवी जी आहे ती कधीच बदलणार नाही आहे आणि निक्कीपासून ती कधीच लांब जाणार नाही, ती तशीच तिच्यासोबतच राहणार आहे. पण कुठेतरी बिग बॉसच्या घरामध्ये जसं इक्वेशन बदलतात सेम तसं इक्वेशन बदललेलं आहे आणि एवढा मोठा बदल झाला आहे जान्हवीमध्ये की ती आज निक्कीच्या अपोजिटमध्ये उभी असून निक्कीला तिनं नॉमिनेशनमध्ये देखील टाकलेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला निक्की वर्सेस जान्हवी आता इथून पुढे आपल्याला निक्की वर्सेस जान्हवी हा जो पूर्ण सिनॅरिओ आहे किंवा बिग बॉसच्या घरामधली जी भांडणं आहेत ते पाहायला मिळणार आहे. कारण जान्हवी आणि निक्की ज्या वेळेस एका ग्रुपमध्ये होत्या त्यावेळेस त्या दोघीजण खूप वरचढ होत्या आणि पुढच्याला ते शांत करत होत्या आणि त्यांचा आवाज चढू देत नव्हत्या पुढच्या ग्रुपचा. पण आता कुठेतरी तोडीस तोड जे असणार आहे म्हणजे निक्की विरुद्ध जान्हवी असेल तर दोघेही सेम लेवलचे आहेत, त्यांना एकमेकांना काहीही बोलू शकतात त्या दोघी आणि त्यांचं म्हणजे आपण हे बोलू शकत नाही की आता यांचं नेमकं चालू काय असणार आहे आणि काय आपण प्रेडिक्टच करू शकत नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी होणार आहेत. आणि जर निक्की आणि जान्हवी जर भेटल्या तर मात्र आपल्याला खरा जो बिग बॉस आहे, बिग बॉसच्या घरामधला जो गेम आहे तो पाहायला खरी मजा येणार आहे. आता इथून पुढे आपण पाहिलं असेल की बी ग्रुपचा जे आहे ते निक्कीसोबत कोणी भांडतच नव्हतं जास्त करून, पण तिथे आर्या एकटी होती जी बी ग्रुप मधून ए ग्रुपमधल्या निक्कीसोबत भांडत होती. पण आता बी ग्रुपमध्ये तर म्हणता येणार नाही, पण आर्या आणि जान्हवी मिळून आता निक्कीची काय काय हालत करणार आहे, कशी काय करणार आहेत आणि काय होणार आहे ते पाहायला खरी मजा येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही किती उत्सुक आहात निक्की वर्सेस जान्हवी जर एखादा जर काही असा टास्क आला किंवा असं काही इन्सिडेंट घडला बिग बॉसच्या घरामध्ये तर त्या दोघींमध्ये भांडणं आहेत ते पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.